जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, Pune Nashik semi high speed railway संदर्भात शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांनी एक मोठी माहिती दिली आहे. अमोल कोल्हे यांच्या म्हणण्यानुसार पुणे नाशिक रेल्वेचा पाठपुरावा कशा प्रकारे झाला या संदर्भात त्यांनी माहिती दिली आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. तर मित्रांनो, दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी मंचर येथे 7 अनुभवाची ताकद महाराष्ट्राची महासभा एकजुटीची या कार्यक्रमाप्रसंगी शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे बोलत होते. त्यावेळी त्यांनी पुणे नाशिक रेल्वेचा मुद्दा ऐरणीवर घेतला आणि त्यांनी पुणे नाशिक रेल्वेवर भाष्य केली. मंचरमधील कार्यक्रमाप्रसंगी अमोल कोल्हे काय म्हटले आहे तुम्ही स्वतःच पहा.
कायम ऐकत होता पुणे नाशिक रेल्वे विषयी होणार होणार होणार. रोहित दादा, सांगायला आश्चर्य वाटेल, फायलिंगच्या ढीगच्या ढीग दाखवणाऱ्या लोकांना पुणे नाशिक रेल्वे कुठून आणि कशी जाणार हेच माहित नव्हतं. 2018 साली ज्या पुणे नाशिक रेल्वेचा डीपीआर तयार झाला, त्या डीपीआरचं सादरीकरण महाराष्ट्र सरकार समोर कधी झालंच नव्हतं. केंद्र सरकार समोरचं सोडून द्या, तारीख वारानुसार वेळ आली की बरोबर सांगतो. आज पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेला महाराष्ट्र सरकारची मंजुरी असेल, रेल्वे बोर्डाची मंजुरी असेल, एक्सपान्शन कमिटीची मंजुरी असेल, प्लॅनिंग कमिशनची, नीती आयोगाची मंजुरी असेल, हे सगळे टप्पे पार होऊन आज केवळ कॅबिनेट अप्रुव्हलसाठी पुणे नाशिक रेल्वे येऊन थांबली.
मंचर येथील कार्यक्रमाप्रसंगी खासदार अमोल कोल्हे यांच्या म्हणण्यानुसार पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प अतिमहत्त्वपूर्ण असून या रेल्वे संदर्भात आतापर्यंत भरपूर वेळा मी पाठपुरावा केला आहे. या प्रकल्पासाठी राज्य सरकारची मंजुरी असेल, केंद्र सरकारची मंजुरी असेल, रेल्वे मंत्रालयाची, रेल्वे बोर्डाची मंजुरी असेल, कॅबिनेट कमिटीची मंजुरी असेल, यासाठी मी सातत्याने पाठपुरावा केला असून हा रेल्वे मार्ग कशाप्रकारे पुणे आणि नाशिककरांसाठी महत्त्वपूर्ण आहे याबद्दल त्यांनी माहिती दिली. त्यासोबतच हा पुणे नाशिक रेल्वे मार्ग पुणेकरांसाठी आणि नाशिककरांसाठी का महत्त्वपूर्ण आहे आणि पुणे जिल्ह्यातील Chakan, भोसरी, नारायणगाव, खेड, मंचर हा रेल्वे मार्ग महत्त्वपूर्ण का आहे याचे महत्त्व त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी पटवून दिले. तसेच या रेल्वे मार्गावर भविष्यात होणारा फायदा याबद्दल त्यांनी माहिती दिली.
की केवळ पुणे नाशिक रेल्वे म्हणजे नाशिकहून पुण्याला लवकर जायचं नाही, तर माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला, माझ्या कष्टकऱ्याला काय फायदा होतो यासाठी आपण भांडलो. आणि हे भांडत असताना आज जुन्नरमध्ये 2 ॲग्रिकल्चर रॅक, मंचरमध्ये एक ॲग्रिकल्चर रॅक, Chakan मध्ये इंडस्ट्रियल रॅक आणि वाघोलीला लॉजिस्टिक रॅक ही हक्काने भांडून घेतली. एवढंच नाही तर ही रेल्वे ब्रॉडगेज वरच झाली पाहिजे, जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांचा शेतमाल हा उत्तर भारतातल्या आणि दक्षिण भारतातल्या रेल्वे नेटवर्कला पोचला पाहिजे. ही आग्रही भूमिका आपण.
तर मित्रांनो, खासदार अमोल कोल्हे यांच्या म्हणण्यानुसार पुणे नाशिक हा फक्त रेल्वे मार्ग नसून शेतकऱ्यांसाठी एक लाईफलाईन होणार आहे. पुणे नाशिक रेल्वेमुळं मंचर, नारायणगाव, खेड, Chakan या क्षेत्रामध्ये औद्योगिकरणासह शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात चालना मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. अमोल कोल्हे यांच्या म्हणण्यानुसार खेड, नारायणगाव, मंचर, जुन्नर या ठिकाणी ॲग्रिकल्चर पार्क होणार आहेत, म्हणजेच शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. त्यासोबतच खासदार अमोल कोल्हे यांच्या म्हणण्यानुसार पुणे नाशिक रेल्वेमार्ग हा फक्त रेल्वेमार्ग नसून शेतकरी आणि औद्योगिकरणासाठी हा रेल्वेमार्ग एक महत्त्वपूर्ण चालना देणार आहे. या रेल्वेमुळं पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील अंतर कमी होऊन शेतकऱ्यांचा माल सहजरित्या शहरातून शहरात पाठवण्यात मदत होणार आहे. या भाषणातून खासदार अमोल कोल्हे यांनी या रेल्वेचं महत्त्व पटवून दिलं. तसेच हा रेल्वेमार्ग ब्रॉडगेज रेल्वेवर झाल्यानंतरच या रेल्वेमार्गाचा एवढा फायदा होणार आहे याबद्दल त्यांनी ग्वाही दिली. खासदार अमोल कोल्हे यांच्या म्हणण्यानुसार पुणे नाशिक रेल्वेचा फायदा शेतकऱ्यांना कशा प्रकारे होणार आहे याबद्दल त्यांनी भाषण केलं. त्यांच्या म्हणण्यानुसार पुणे नाशिक रेल्वेमधून जुन्नर येथे ॲग्रिकल्चर रॅक, Chakan येथे इंडस्ट्रियल रॅक आणि वाघोली येथे लॉजिस्टिक रॅक कशा प्रकारे उभारण्यात येऊन पुणे नाशिक रेल्वेचा फायदा कशा प्रकारे होणार यासंबंधी त्यांनी पुणे नाशिक रेल्वेचे महत्त्व पटवून दिले. अमोल कोल्हे यांच्या प्रतिक्रियेवर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. तसेच मित्रांनो, पुणे नाशिक रेल्वेचा मार्ग बदलला असून पुणे नाशिक रेल्वे आता पुणे, शिर्डी, नाशिक अशी धावणार आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वे संदर्भातील अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. धन्यवाद. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.